अख्ख्या राज्यात ठाकरेंच्या वाघाची चर्चा, पठ्ठ्याने एक हाती निवडणूक जिंकली. खेड पंचायत समितीच्या निकालाची सध्या सगळीकडे चर्चा होत आहे. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. नऊ फेब्रुवारी रोजी राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समितींचा निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. एकनाथ शिंदे आणि दिवंगत नेते अजित पवार यांच्या पक्षानेही चांगली कामगिरी केली आहे. परंतु संपूर्ण जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणूक निकालामध्ये राज्यात एका पंचायत समितीच्या निकालाची राज्यभर चर्चा होत आहे. राज्यभरात पुणे जिल्ह्यातील खेड पंचायत समितीच्या निकालाची चर्चा होत आहे. या पंचायत समितीवर ठाकरे गटाने एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं. येथे एकूण सोळा जागांसाठी निवडणूक झाली होती. यापैकी तब्बल बारा जागांवर ठाकरे गटाचे उमेदवार निवडून आले आहेत. खास बाब म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकीतही ठाकरे गटाने एकूण पाच जागांवर बाजी मारली आहे. uddhav thackeray यांच्या shivsena चे आमदार babaji kale यांनी खेडची पंचायत समिती जिंकण्यासाठी चांगला जोर लावला होता. ते खेड आळंदी मतदारसंघाचे आमदार आहेत. काही झालं तरी पंचायत समिती हातातून जायला नको यासाठी त्यांचे प्रयत्न चालू होते. विशेष म्हणजे या निवडणुकीत त्यांची भगिनी राजश्री जैद या देखील उभ्या होत्या. babaji kale यांच्या उमेदवारांनी पंचायत समितीवर विजय मिळवला आहे, परंतु त्यांच्या भगिनीचा मात्र पराभव झाला. त्यामुळे गड आला पण सिंह गेला अशी स्थिती तेथे झाली आहे. खेड पंचायत समिती जिंकण्यासाठी तेथील भाजपा आणि शिंदे गटाने खूप जोर लावला होता. अनेक बड्या नेत्यांनी येथे सभा घेतल्या होत्या. तर दुसरीकडे खेड तालुक्यात ठाकरे गटाकडून कोणत्याही बड्या नेत्याची सभा झाली नव्हती. असे असूनही babaji kale यांनी एक हाती किल्ला लढवत ठाकरे गटाला विजय मिळवून दिला. खेडची पंचायत समिती जिंकल्यामुळे ठाकरे गटाने पुण्यात आपली पायमुळं रुजवायला सुरुवात केल्याचं म्हटलं जात आहे. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.